देव, देश आणि धर्म कार्यासाठी कार्यरत असलेल्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या वतीनं युवा पिढीसाठी अनेक उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी दिलेल्या बलिदानाच्या स्मृती म्हणून बलिदान मास पाळला जातो. या काळात वैयक्तिक आणि कौटुंबिक पातळीवर काही बंधनं कटाक्षानं पाळली जातात. गेली एकवीस वर्ष इचलकरंजीत बलिदान मास परंपरा पाळली जाते. त्याबद्दल B न्यूजचं हे विशेष वृत्त.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना कैद करून औरंगजेबानं त्यांचा अनन्वित छळ केला. मात्र हिंदू धर्माभिमानी संभाजी महाराज औरंगजेबासमोर झुकले नाहीत. अखेर त्यांनी बलिदान दिलं. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या कालावधीत संभाजी महाराजांनी राष्ट्र आणि धर्मासाठी केलेला त्याग आजही अतुलनीय आहे. प्रत्येकानं राष्ट्र आणि धर्मासाठी स्वाभिमानी असावं यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दरवर्षी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या काळात बलिदान मासाचं आयोजन केलं जातं. एकवीस वर्षांपूर्वी इचलकरंजीतील केवळ वीस युवक एकत्र आले आणि बलिदान मास पाळायला सुरुवात केली. हा महिना दुःखाचा, शोकाचा असल्यानं एकदाच जेवणं, चप्पल न घालणं, गोडधोड न खाणं, उपवास करणं अशी बंधनं पाळली जातात. त्यामुळं अनेक जण व्यसनमुक्त झाले असून अनेकांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आहे. दरवर्षी बलिदान मासमध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या वाढत आहे. सध्या इचलकरंजी शहरात दोनशे तीस ठिकाणी बलिदान मास साजरा केला जातो. या निमित्तानं रोज सायंकाळी धर्मवीर संभाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र म्हटला जातो, तसंच प्रार्थना केली जाते. या बलिदान मासमध्ये आता युवती आणि महिलांचाही सहभाग वाढतोय.
धर्मरक्षक अशा छत्रपतीची अंत्ययात्रा निघू शकली नाही आणि त्याला विधिवत अंत्यसंस्कार जे सामान्य माणसाला मिळतात तेही मिळू शकले नाही. तर त्यांचे महिनाभर हाल करण्यात आलेले होते मारण्यापूर्वी, कुठं बोटं तोड, कुठं कातडी सोल. तर या हालाची टोचणी आज सुखवस्तू अवस्थेत जगताना आपल्या मनाला असली पाहिजे तर आपण जागे राहू. याकरता अनेक तरुण पायात पादत्राण घालायचं सोडतायत, अनेक जण एकभुक्त राहतायत, एक अनेक जण पूर्ण वेळ उपास करतायत, पण काही ना काहीतरी त्याग करून या धर्मवीराची आठवण या महिनाभर बलिदान मासात काढली जाते आणि त्याची सांगता मूक पदयात्रेत होते. ही श्रद्धांजली मूक पदयात्रा पाडव्याच्या आदल्या दिवशी निघते, कारण त्या दिवशी हिंदूंना नववर्षासाठी अपशकून करायचा म्हणून आदल्या दिवशी औरंगजेबानं संभाजीराजांना ठार मारलं. तर त्यांची न निघालेली अंत्ययात्रा ही मूक पदयात्रा या स्वरूपात काढायची.
या उपक्रमातून अभिमान आणि स्वाभिमान जागृत होत असून देव, देश आणि धर्मासाठी जगावं हे शिकवलं जातं. मूक पदयात्रा काढून या बलिदान मासाची सांगता होते. दरम्यान संभाजी महाराजांची समाधी असलेल्या वडबुद्रुकमधून आणलेली ज्योत महिनाभर अखंड तेवत ठेवली जाते. एकूणच या बलिदान मासाच्या निमित्तानं नव्या पिढीला स्वतःवर बंधनं घालून चांगले संस्कार मिळत आहेत. यावर्षी आठ एप्रिलला दुपारी चार वाजता इचलकरंजीतील मंगलधामजवळील गणपती मंदिरापासून मूक पदयात्रा निघणार आहे. प्रत्येकानं या पदयात्रेत सहभागी होण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.